आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPFOने सर्वांना दिली खुशखबर, सगळ्यांच्या खात्यात येणार इतके पैसे, जाणून घ्या अपडेट 12 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शन योजनेत मोठ्या सुधारणा करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून केली जात होती. यावरही मंडळाकडून चर्चा होत आहे. EPF खात्यातील निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जीवनसाथीचा मृत्यू झाल्यानंतर पेन्शन फंडात जमा होणारी रक्कम त्यांच्या मुलांना देण्याची तरतूद करावी, अशी मागणी पेन्शनधारकाची आहे. सरकार लवकर EPFO कर्मचाऱ्यांना ही मोठी भेट देऊ शकते. पेन्शन योजना आणखी आकर्षक करण्यासाठी कामगार मंत्रालयाकडून हे पाऊल उचलले जात आहे, जेणेकरून अधिकाधिक लोक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेत सामील होऊन ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतील. माहिती देताना सांगण्यात आले की मंत्रालय खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनची रक्कम वाढवण्याबाबतची चर्चा करत आहे. आता ह्याबाबत अधिकृत अपडेट कधी जारी होत हे पाहणे बाकी आहे. या मुद्द्यावर चर्चा होत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा सर्वाधिक लाभ अशा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे ज्यांनी दीर्घ सेवा दिली आहे, परंतु त्यांच्या पेन्शनची रक्कम कमी आहे. यामध्ये सध्याची किमान पेन्शन 1000 वाढवण्याचा प्रस्तावही समावेश आहे. EPF अंतर्गत सामाजिक सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यासाठी कामगार मंत्रालय पेन्शन फंडात अधिक योगदान देण्याची चर्चा करत आहे. EPFO सध्याची अपडेट. आता ह्याबाबत अधिकृतपणे मोठी घोषणा कधी होते हे पाहावे लागेल, अशी मागणी अनेक दिवसांपासून कर्मचाऱ्यांकडून होत आहे. आता बोर्डानेही ह्यावर चर्चा करण्याचे मान्य केले आहे. लवकरात लवकर EPFO कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकते. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.